जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज आपण serakind Aid या बोलसविषयी थोडक्यात पण महत्त्वपूर्ण माहिती घेणार आहोत की या बोलसचा वापर आपण आपल्या जनावरांमध्ये कोणकोणत्या विविध आजारात करू शकतो. या बोलसचा डोस आपल्या मोठ्या जनावरांना किती दिला पाहिजे, लहान जनावरांना किती दिला पाहिजे, तसेच कोणकोणत्या क्रिटिकल केसमध्ये आपण या बोलसचा वापर करू शकतो. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर Pashudhan Aishwarya या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती नेहमीच आपल्या पशुपालकांना जी उपयुक्त ठरेल अशीच माहिती दिली जाते, जेणेकरून या माहितीच्या आधारे ते आपल्या जनावरांची योग्य ती निगा आणि देखभाल करू शकतात. serakind बोलस तर आपण आपल्या जनावरांमध्ये नेहमीच वापरतो, पण ही बोलस ॲडव्हान्स कंटेंट वापरून तयार केलेली आहे. serakind Aid ही मॅनकाइंड कंपनीची बोलस आहे. तर यामध्ये आपल्याला blend of proteolytic enzyme derived from plant, fungal and bacterial sources, enzymatic activity not less than 25,000 international unit हे वरील घटक आपल्याला यामध्ये बघायला मिळतात. आता या बोलसचा वापर आपण आपल्या जनावरांमध्ये नेमका कशा कशात करू शकतो? समजा जर आपल्या जनावरांमध्ये ताप आल्यावर आपण याचा वापर करू शकतो. जनावरांचं काय दुखत असेल तर त्यामध्ये आपण याचा वापर करू शकतो. तसेच समजा जर आपल्या गायमध्ये मस्टायटिस म्हणजे जर दगडी झाली असेल, जसे की आपल्या समजा गायच्या कासेला फायब्रोसिस झाला आहे, तिची कास जास्त सुजलेली आहे आणि ती सूज घालवण्यासाठी आपण serakind Aid या गोळीचा वापर करू शकतो. तसेच कधी कधी आपल्या गायच्या किंवा म्हशीच्या सडावरती सूज येते आणि धार काढायला गेल्यानंतर ती लाता झडते, तर ती सूज घालवण्यासाठी सुद्धा आपण या बोलसचा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपल्या जनावरांच्या शरीरात कोणत्याही भागावर सूज आली आहे आणि तिथं जर आपलं जनावर त्यामुळे जर दुखत असेल तर तिथे आपण या बोलसचा वापर करू शकतो. तसेच जे व्हायरल आजार असतात जसे की FMD असेल, लंपी असेल, तर अशामध्ये काय होतं तर आपल्या जनावरांच्या अंगावर बरेच म्हणजे लाळीमध्ये आपल्या जनावरांच्या पायांना, खुरांना, तोंडांना जखमा होतात. तसेच आपले जे लंपीमध्ये आपल्या जनावरांच्या अंगावरती फोड येतात आणि तिथे जखमा होतात. तर अशामध्ये त्या जखमा सुकवण्यासाठी म्हणजे भरून काढण्यासाठी आपण serakind Aid ह्या गोळीचा वापर करू शकतो. तिथं आपल्याला या बोलसचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. तसेच समजा जर आपल्या गायचं एखादं ऑपरेशन झालेलं आहे आणि ते ऑपरेशन झाल्यानंतर आपल्याला कमीत कमी 10 ते 15 दिवस म्हणजे ती जखम पूर्ण सुकेपर्यंत त्याची काळजी घ्यायला लागते, तर त्यामध्ये सुद्धा आपण या बोलसचा वापर करू शकतो, कारण जखमा भरून काढण्यासाठी आपल्याला या गोळीचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. थोडक्यात सांगायला गेलं तर गायच्या दुधातून गाठी येणे, कासव सूज असणे, दगडी, व्हायरल आजार किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल तर अशामध्ये आपल्याला या बोलसचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. आता जर आपण या बोलसचा डोस रेट जर बघितला तर आपल्याला या बोलसच्या एका स्ट्रीपमध्ये एकूण 6 गोळ्या बघायला मिळतात.
तर आपण या serakind Aidच्या 6 गोळ्यांचा डोस आपल्या जनावरांना कसा देऊ शकतो? तर समजा आपली जर मोठी जनावरे असतील, त्यांच्यामध्ये मास्टायटिस, फायब्रोसिस अशी जर सिच्युएशन असेल किंवा दुखत असेल काय, तर अशामध्ये आपण त्यांना सकाळी 3 बोलस आणि संध्याकाळी 3 बोलस अशा प्रकारे त्यांना डोस 3 ते 5 दिवसापर्यंत देऊ शकतो. आणि त्याचबरोबर जर आपली शेळी असेल आणि त्यामध्ये जर वरीलपैकी काही प्रॉब्लेम असेल तर आपण आपल्या शेळीला सकाळी 1 बोलस आणि संध्याकाळी 1 बोलस अशा प्रकारे दिवसातून फक्त 2 बोलस हा डोस देऊ शकतो. आणि त्याचबरोबर काही पशुपालकांना विचार पडू शकतो की आपण या बोलसचा आपल्या गाभण पशूंमध्ये वापर करू शकतो का? तर आपण नक्कीच आपल्या गाभण जनावरांनाही गोळी देऊ शकतो. त्याचबरोबर जे आपल्या दूध देणाऱ्या गायी आहेत त्यांना जर ही गोळी दिली तर त्याचा काहीही आपल्याला साईड इफेक्ट बघायला मिळत नाही, म्हणजेच आपल्या गायींचं दूधही कमी होत नाही आणि किंवा गाभणमध्येही काही टेन्शन नसतं. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला serakind Aid या बोलसविषयी संपूर्ण माहिती समजली असेल आणि याच प्रकारचे अजून आपले जे गोळ्यांवरती आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ येणार आहेत. त्याचबरोबर आपल्या पशूंना कोणत्या वेळेला कोणतं मिनरल मिक्सचर दिलं पाहिजे किंवा कोणतं कॅल्शियम दिलं पाहिजे असे अजून विविध माहितीपूर्ण व्हिडिओ येणार आहेत. तसेच कालवड्यांचं संगोपन कसं करायचं आहे याविषयी पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ येणार आहेत. तर त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि जर अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तुम्हाला तर नक्कीच आपल्या मराठमोळ्या या Pashudhan Aishwarya चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि होतावली एवढं जे आपले जवळचे शेतकरी बांधव आहेत, पशुपालक बांधव आहेत त्यांच्यामध्ये हे व्हिडिओ शेअर करत चला, कारण की त्यांनाही ज्या पुढे येणाऱ्या समस्या आहेत त्यांचं निरसन मिळेल आणि त्यांनाही त्यांच्या ज्ञानाची भर पडेल. तर मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.